MBBS चा शेवटचा राऊंड म्हणजे स्पॉट राऊंड आपल्याला करता येऊ शकतो का? एखादं कॉलेज जर आपण जॉईन करून ठेवलं, मग ते बीडीएसचा असेल, बीएमएस बीएचएमएसचा असेल किंवा फिजिओथेरपीचा असेल, हा प्रश्न बऱ्याच पालकांच्या मनामध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर थोडं सविस्तर आपण बघू, कारण यामध्ये बरेचसे रूल्स आहे. तर ते जर आपण फॉलो नाही केले तर आपण त्या MBBS वाल्या स्पॉट राऊंडला इलिजिबल नसतो. तर त्यामुळे थोडं सविस्तर बघा. आता महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा ज्यावेळेस आपण विचार करतो, सीईटी सेलवर हे काउन्सिलिंग चालते हे सर्वांना माहिती आहे, तर हे वेगळं काही सांगायचं काम नाही. आता या सीईटी सेलवर तीन ग्रुप येतात. जसं की समजा आपला पहिला जो ग्रुप आहे की ज्याला आपण ग्रुप ए म्हणतो, याचं शेड्यूल वेगळं येतं, याची चॉईस फिलिंग वेगळे होतात आणि सिलेक्शन लिस्ट पण वेगळ्या लागतात. या ग्रुपमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन कोर्सेस येतात फक्त. MBBS हा एक कोर्स येतो मेडिकलवाला आणि सोबत दुसरा कोर्स येतो बीडीएस. ठीक आहे, हे दोन कोर्सेस येतात. आता जो आपला ग्रुप बी आहे की जो दोन नंबरला घेतोय आपण, ग्रुप बीचं जे शेड्यूल्ड आहे तर याच्या सोबत सोबत न चालताना थोडंफार माग पुढे होतंय, पण एक पॅरलल नाही म्हणता येणार, थोडाफार फरक पडतो डेटमध्ये. आता ग्रुप बी मध्ये जे कोर्सेस येतात की जे आयुषचे कोर्सेस असतात, जसं की समजा बीएमएस, नंतर बीएचएमएस आणि सोबतच एक बीयूएमएस नावाचा जो कोर्स आहे तर तो पण यामध्येच येतो. आता यानंतर आपला जो तिसरा ग्रुप आहे की जो ग्रुप येतोय ग्रुप सी. आता या ग्रुप सी मध्ये जे कोर्सेस येतात की ज्यामध्ये आपण घेतोय अलाइड कोर्सेस, जसं की समजा बीपीटीएच की ज्याला फिजिओथेरपी म्हणतो आपण, यानंतर बीओएस बीओटीएच वगैरे हे सगळे अलाइड कोर्सेस जे तर ते यामध्ये येतात ग्रुप सी मध्ये. पण महत्वाचा प्रश्न आहे की कॉलेज जॉईन केलं सर तर स्पॉट राऊंड करता येईल का ते सांगा. तर ते सांगण्यासाठी हे थोडं एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. व्हिडिओची लेंथ थोडी वाढू शकते पण थोडं बघत राहाल. बघा आता समजा आपण आता सध्या MBBS बीडीएस किंवा बीएमएस बीएचएमएस किंवा फिजिओथेरपीचे राऊंड करतोय. सपोज आपण याचा पहिल्या राऊंडच्या चॉईस फिलिंग केल्या, ओके, राऊंड वनच्या, आणि राऊंड वन मध्ये आपल्याला सीट नाही मिळाली. नंतर आपण इकडं हा जो बीएमएस बीएचएमएस वाला राऊंड आहे तर याच्या सुद्धा चॉईस फिलिंग आपण केल्या. सपोज इकडं आपल्याला सीट मिळाली आणि आपण ती जॉईन केली किंवा नाही मिळाली तर हे पण आपण इमॅजिन करू, किंवा आपला स्कोअर कमी आहे आणि आपण इकडच्या सुद्धा चॉईस फिलिंग केल्या, आपण इलिजिबल आहोत, क्वालिफाय आहोत, पण आपण फिजिओथेरपीच्या सुद्धा चॉईस फिलिंग केल्या. आता आपल्याला समजा MBBS बीडीएस ची सीट न मिळताना एक तर बीएमएस बीएचएमएस मिळालं किंवा मग फिजिओथेरपी मिळालं, तर आता ह्या दोनपैकी एक आपण जॉईन करून ठेवलं. आता प्रश्न काय येतो की समजा आता हा दुसरा राऊंड लागला, ओके, आता दुसऱ्या राऊंडला पुन्हा नव्यानं चॉईस फिलिंग कराव्या लागतात.
मग आता या राऊंडच्या चॉईस फिलिंग आपण केल्या, पण आपण इकडे जॉईन आहोत, इकडच्या चॉईस फिलिंग करता येतील का? तर यस, करता येतील. जर हे कॉलेज जर आपल्याला मिळालं तर हे कॉलेज आपल्याला सहज सोडता येतं, यामध्ये कुठलीही पेनल्टी भरायचं काम नसतं दुसऱ्या राऊंड पर्यंत. ठीक आहे. आता समजा इथं आपल्याला कॉलेज नाही मिळालं, मग आपण काय केलं, पुन्हा इकडच्या सुद्धा चॉईस फिलिंग केल्या. आपण समजा पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं ते बेटरमेंट केलं, किंवा कॉलेज मिळालं नव्हतं पण सेकंड राऊंडला आपल्याला कॉलेज मिळालं. आणि सोबतच आता समजा काही विद्यार्थी असे की ज्यांना बीएमएस बीएचएमएस पण मिळाले नाही, तर त्यांनी राऊंड टूच्या फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंग केल्या आणि फिजिओथेरपी जॉईन करून घेतलं. आता इथपर्यंत ते ठीक आहे, कारण पहिला राऊंड हा फ्री एक्झिट असतो, तर त्यामुळं टेन्शन यायचं काम नाही. दुसरा राऊंड हा फ्री एक्झिट नसतो, तर त्यामुळं मिळालेलं कॉलेज हे जॉईन करावंच लागतं, तर हे सर्वांना माहिती आहे. आता यानंतर काय झालं बघा, आपण इथं जॉईन आहे समजा बीएमएस किंवा बीएचएमएस ला, किंवा इकडे जॉईन आहे, कुठंतरी एका ठिकाणी जॉईन आहे, पण इकडच्या MBBS ची वाट पाहतोय समजा आपण. मग आता राऊंड थ्री लागला याचा. ठीक आहे, पुन्हा आपण राऊंड थ्रीच्या चॉईस फिलिंग केल्या. ओके, आता राऊंड थ्रीच्या चॉईस फिलिंग केल्या आणि यामध्ये आपल्याला कॉलेज मिळालं. आता जर समजा आपल्याला हे कॉलेज मिळालं तर हे जे राऊंड टूचं बीएमएस कॉलेज आपण जॉईन केलेलं आहे किंवा जे फिजिओथेरपीचं कॉलेज आपण जॉईन केलेलं आहे तर ते आपल्याला सोडता येऊ शकतं. फक्त काय होईल, जर समजा आपण हे कॉलेज सोडलं तर या ग्रुप बीचं रजिस्ट्रेशन आपलं कॅन्सल होऊन जाईल. आपल्याला MBBS मिळालं, आपल्याला ग्रुपमध्ये परत जायचं नाही, रजिस्ट्रेशन कॅन्सल झाली झालं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यामुळे हे कॉलेज सोडून जर आपल्याला इकडे यायचं असलं MBBS मध्ये तर आपल्याला येता येऊ शकतं. आपण एखादं बीएमएस कॉलेज जॉईन केलेलं आहे, फॉर एक्झाम्पल अमरावतीचं एखादं बीएमएस कॉलेज जॉईन केलं आणि आपल्याला समजा एखादं नाश आपल्याला समजा एक कॉलेज मिळालं जळगावचं MBBS चं, तर ते जॉईन करायचं थर्ड राऊंडमध्ये. तर अमरावतीवाला बीएमएस कॉलेज सोडून द्या आणि जे जळगावचं मिळालेलं आहे MBBS तर ते जॉईन करा, फक्त हे रजिस्ट्रेशन तुमचं कॅन्सल होईल. एक्झाम्पल दिलं एक साधं सोपं. आता समजा इकडं पण आपल्याला सीट नाही मिळाली, मग काय करायचं, तर इथं तुम्ही पुन्हा चॉईस फिलिंग करू शकता बीएमएस बीएचएमएसच्या. जर कॉलेज मिळालेलं असेल तरी करू शकता, नसेल मिळालं तरी सुद्धा करू शकता. पण या दरम्यान मी तुम्हाला परत सांगतोय की स्किप करू नका. नियम बघा काय येतं, तुम्ही इथं रिटेन्शन फॉर्म भरू नका कॉलेज जॉईन करत असताना, जर कॉलेज मिळालं तर. इकडं सुद्धा तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरू नका, कॉलेज जर मिळालं असेल तर रिटेन्शन फॉर्म द्यायचाच नाही. आणि थर्ड राऊंडला जरी कॉलेज मिळालं तर कॉलेज जॉईन करा, फक्त रिटेन्शन फॉर्म भरण्याची गडबड करू नका. रिटेन्शन फॉर्म म्हणजे कॉलेज फायनल झालं, आम्हाला काउन्सिलिंग करायची नाही आणि आम्हाला तो कोर्स कंप्लीट करायचा, तर त्यामुळं बीएमएस मिळो किंवा फिजिओथेरपी मिळो, रिटेन्शन देऊ नका. आता विषय काय की समजा आपल्याला या राऊंडला कॉलेज नाही मिळालं, आता यानंतर याचा एक ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड होत असतो की ज्याला आपण राऊंड फोर्थ म्हणतो. आता यासाठी आपण येऊ शकतो का, चॉईस फिलिंग करू शकतो का, तर यस करता येतील. इकडे तुम्ही कुठं जरी जॉईन असले तरी पण याच्या चॉईस फिलिंग तुम्हाला करता येतील, काहीच प्रॉब्लेम नाही, अडचण कुठलीच नाही.
जर कॉलेज मिळालं तर इकडनं तुम्ही परत इकडे येऊ शकता, कारण याच्या थर्डच राऊंडचं फक्त शेड्यूल असतं. इथं फोर्थ राऊंड अजून लागलेला नसतो, कारण फोर्थ राऊंड अगोदर हा पूर्ण होईल आणि नंतर इकडचा फोर्थ राऊंड लागेल. तुम्ही इथं कुठं जरी जॉईन असाल आणि तुम्ही रिटेन्शन जर दिलेलं नसेल, आता रिटेन्शन जर दिलेलं आहे मग सर काय होईल, तर तुम्हाला थोडा प्रॉब्लेम जाईल कॉलेज सोडताना. त्यामुळे म्हणतोय की रिटेन्शन देऊ नका. मग ऍडमिशन कॅन्सलेशनचा फॉर्म भरा आणि तुम्ही जर राऊंड फोर राऊंड फोर्थ मध्ये तुम्हाला MBBS मिळालं तर हे कॉलेज सोडून तुम्ही इकडे येऊ शकता. ओके, बरं आता समजा सर मग या या राऊंडसाठी आम्ही इलिजिबल राहू का? राऊंड फोर्थ साठी जर आम्ही वरती जर जॉईन केलेलं एखादं कॉलेज, कोणतं बीएमएस वालं किंवा बीएचएमएस वालं, तर तुम्ही या राऊंडसाठी क्वालिफाय नसणार या ग्रुपमध्ये, कारण जे विद्यार्थी इथं इथं किंवा इथं जॉईन असतात तर त्यांच्यासाठी या ग्रुपमधला फोर्थ राऊंड करता येत नाही. याचा पण तोच रूल आहे. फोर्थ राऊंड कोणाला करता येतो तर फक्त फ्रेश मुलांना, आणि याचा पण सेमच रूल आहे. थोडक्यात हे तीन राऊंड जे आहे तर हे सर्वांसाठी असतात आणि जे जॉईन झालेले तर त्यांच्यासाठी हा चौथा राऊंड नसतो त्या ग्रुपमधला. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे की सर आता MBBS चा स्पॉट राऊंड आहे आणि आम्ही इथं कुठेतरी जॉईन आहे, मग आता नेमकं काय होणार आहे? तर बघा, जर समजा MBBS चा स्पॉट राऊंड लागायचा असेल तर सीईटी सेल काय करते, एक नोटीस टाकते. तुम्हाला एक नोटीस दाखवतो मागच्या वर्षीची. बघा नोटीस नंबर तेवीस आहे आणि ही नोटीस आलेली आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला, मागच्या वर्षीची. एक अनुभव शेअर करतोय. शेड्यूल बघा, schedule for institutional level stray vacancy round. याचं मिनिंग काय होतं? Spot round. Institutional level म्हणजे काय, तर कॉलेजला होणारा राऊंड, ऑनलाईन हा होणार नाही. आता या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे नेमकं, तर एक शेड्यूल दिलेलं आहे. बघा शेड्यूल नेमकं काय आहे, तर जे पण समजा वॅकन्सी पोझिशन आहे कॉलेजमधली तर त्याची जी लिस्ट आहे आणि इलिजिबल कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे स्टेट कोटा आणि इन्स्टिट्यूशनल कोटाची, तर ती केव्हा येणार आहे, तर एकतीस तारखेला मागच्या वर्षी आलेली होती, यावर्षी पण तेच होईल की जे इलिजिबल कॅन्डिडेट आहे या राऊंडसाठी त्याची एक लिस्ट जनरेट होऊन जाईल. आता यासाठी इलिजिबल कोण असतं, तुम्ही जर ऑल इंडियामधून तिसरा राऊंड जॉईन केलेला असेल तर यासाठी तुम्ही नॉन not eligible आहे. तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल तर यासाठी तुम्ही not eligible आहे. म्हणून म्हटलं की रिटेन्शन फॉर्म भरू नका. यानंतर बघा आता हे जे आहे तर इलिजिबल कॅन्डिडेट जे पण आहे तर त्यांनी मेलनं त्या कॉलेजला अप्लाय करायचं आणि हे जे मेल ऍड्रेस आहे तर हे देतात सीईटी सेलवाले वेळेवर. प्रत्येक कॉलेजचा, प्रायव्हेट कॉलेजचा मेल ऍड्रेस असतो, तर त्या मेलवर आपल्याला आपलं ऍप्लिकेशन पाठवावं लागतं. कॉलेजला जायचं काम नाही, अर्ज करण्यासाठी घरून आपण अर्ज करू शकतो. आता यानंतर काय होईल की जी पण लिस्ट आहे मुलांची, मेरिट लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट, तर ही सगळी लागणार आहे दोन तारखेला असं दिलेलं आहे इथं. मग आता समजा सिलेक्शन लिस्टमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आलं आणि तो जर इकडे बीएमएस ला जॉईन असला तर मग त्याचे डॉक्युमेंट्स तर बीएमएस कॉलेजमध्ये, मग त्याने इकडं कसं पोचायचं? दोन तारखेला ही जी लिस्ट लागणार आहे तर तीन आणि चार तारखेच्या दरम्यान तर हे जॉईनिंग आहे, मग यांनी नेमकं काय करायचं, बीएमएस वाले डॉक्युमेंट देतील का? तर सीईटी सेलनं यासाठी मागच्या वर्षी एक अर्जंट नोटीस टाकलेली होती. बघा बघा, नोटीस काय दिलेलं आहे बघा नेमकं. हे पहा, ही ती नोटीस आहे, urgent notice, important notice regarding medical oblique AYUSH allied colleges to be. हे बघा, हे जे पण आहे ऍडमिशनच्या ज्या प्रोसेस आहे या तारखेपासून या तारखेपर्यंत होणाऱ्या, हे ही नोटीस आहे. आता ही नोटीस बघा काय येतं, Institution level round M B B S B D S as per notice number twenty three, जी मी अगोदर तुम्हाला दाखवली ट्वेंटी थ्री नंबरचं शेड्यूल, की जे या तारखेला होणार होतं मागच्या वर्षी. In view of the institutional level round M B B S B D S group A, group A मधला जो इन्स्टिट्यूट लेवल राऊंड होणार आहे, तर त्यासाठी म्हणजे हा जो कंडक्ट होणार आहे ती नोटीस याच्या सोबतच जोडलेली आहे. तर आयुषमध्ये जे पण मुलं जॉईन आहेत, आयुष आणि ग्रुप सी मध्ये जे पण मुलं जॉईन आहेत, तर त्यांचं त्या कॅन्डिडेटचं ऍडमिशन त्यांना जर इच्छा असेल तर ते कॅन्सल करू शकतात आणि यासाठी ते M B B S B D S ला जाऊ शकतात ऍडमिशन कॅन्सल करून. तर त्यामुळं all AYUSH and allied colleges, म्हणजे थोडक्यात कॉलेजला ही नोटीस देण्यात आलेली होती, कीप their office open, म्हणजे थोडक्यात जो आपला M B B S B D S वाला स्पॉट राऊंड होणार आहे, तर त्या दरम्यान सीईटी सेलनं B M S B H M S आणि फिजिओथेरपी अलाइड कोर्सेस वाल्यांना ही नोटीस दिलेली होती की तुम्ही तुमचे ऑफिस सुरू ठेवा, जरी सुट्टी असेल तरी सुद्धा त्या हॉलिडेजमध्ये सुद्धा ऑफिस सुरू ठेवा. का बरं? कारण मुलं जर M B B S B D S मिळालं तर त्यांची ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी कॉलेजला येऊ शकतात आणि मुलांचं काही शैक्षणिक या ठिकाणी नुकसान होऊ नये, तर यासाठी हे सीईटी सेलनं एक इम्पॉर्टंट पब्लिक केलेलं नोटीस आहे. आता यावर्षी सुद्धा असंच काही होऊ शकतं, फक्त ही नोटीस नेमकी केव्हा येते ते या नोटीसची वाट बघावी लागते, कारण बीएमएस कॉलेजवाले इझिली डॉक्युमेंट देत नाही. जेव्हा सीईटी सेल अशी नोटीस देईल, बघा इथं सीईटी सेलनं काय दिलेलं आहे की या दरम्यान हे कॅन्सलेशन करता येईल, हे दिलेलं आहे डेट एक अकरा दोन हजार चोवीस, पाच अकरा दोन हजार चोवीस, तर हे मागच्या वर्षीच आहे, ठीक आहे. पण यावर्षी सुद्धा असंच काहीतरी होऊ शकतं. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर फक्त तुम्ही महाराष्ट्र काउन्सिलिंग असा एक मेसेज करा, तुम्हाला फीजचे डिटेल्स शेअर केले जातील. कारण मागचे आमचे बरेचसे स्टुडंट जे आहेत तर ते जॉईन झालेले आहे, बऱ्याच जणांनी रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे आणि आता आमच्या परत काही विद्यार्थ्यांच्या सीट ज्या आहेत तर त्या वॅकंट आहेत, तुम्ही जॉईन होऊ शकता. आज आपण थांबूया. Okay, bye.